तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला, तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला. तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला, तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला. जिंकून घे दाही दिशा, गर्जना कर यशाची, फिकीर तुला कशाची रे ही यात्रा संघर्षाची. तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला, तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला. जिंकून घे दाही दिशा, गर्जना कर यशाची, फिकीर तुला कशाची रे ही यात्रा संघर्षाची. राज असो वा नसो असे हा ताज तुझ्या रे माथी, इतिहासाची भविष्याची ही लाज तुझ्या रे हाती. राज्य असो वा नसो असे हा ताज तुझ्या रे माथी, इतिहासाची भविष्याची ही लाज तुझ्या रे हाती. उमलून येऊ दे माती.
शिकणं हे जर ब्रह्मचर्यात आहे, हा तरुण जेव्हा शिकायला जातो तेव्हा नुसती विद्याच घेतो की अजून काही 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 करीत बसतो? टीव्ही पाहणं आहे, मोबाईल पाहणं आहे, हे आहे, ते आहे, ते आहे, ते आहे, अजून काय काय सांगू इथे. इथे न सांगणाऱ्या अनेक गोष्टी कुठे घडतात हो? कॉलेजात घडतात की घरी घडतात? घोटाळे कर घोटाळे करणारे मुलं ही कॉलेजातले असतात की कमी शिकलेले असतात? विचार करा. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की जे शिक्षण घेत असताना, जे ज्ञान घेत असताना मनुष्याला ब्रह्मचर्याची अत्यंत आवश्यकता आहे, ते ब्रह्मचर्य आजच्या युगातल्या शिक्षणामध्ये आहे का हे विचार करा. आणि जर ते नसेल तर लक्षात असू देत, ते शिक्षण मनुष्याला शेवटच्या कार्याकरिता, अध्यात्माकरिता कोणत्याही प्रकारे उपयोगी नसलेलं शिक्षण.